जय शिवराय मित्रांनो, the success वेवच्या ट्रेनिंग सिरीजमध्ये तुम्हाला मी पहिल्या व्हिडिओमध्ये हे सांगणार आहे की the success wave मध्ये तुम्ही बिझनेस तर स्टार्ट केलेला आहे, तुमची आयडी तुमच्या स्पॉन्सरने तुम्हाला क्रिएट करून दिली. आता ती आयडी तुमच्या मोबाईलमध्ये कशी क्रिएट करायची ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, डायरेक्ट तुम्हाला मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊन तुम्हाला दावतो की तुमची आयडी तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही कशी क्रिएट करू शकता. तुमची आयडी क्रिएट झाल्यानंतर तुम्हाला एक असा मेसेज एक पाठवला जातो, "Congratulation for joining the Success Wave." मित्रांनो, खाली तुम्ही बघू शकता वेबसाईट लिंक आहे, त्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचे सगळ्यात आधी. त्याच्यानंतर तुमच्या स्पॉन्सरने जो तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड दिलेला आहे तो फिल करायचे. हे बघा, सगळ्यात आधी इथं थ्री लाईनवरती क्लिक करायचे, त्याच्यानंतर लॉग इन वरती क्लिक करायचे. सगळ्या गोष्टी प्रॉपर बघून घ्या. इथं बघा, एंटर your email, तिथं तुमचा ईमेल आयडी टाकायचे, जो तुमचा ईमेल आयडी आहे तो टाकायचे आणि खाली पासवर्ड, जो तुमचा जो स्पॉन्सर आहे त्याने तुम्हाला एक पासवर्ड क्रिएट करून दिला असेल. जर त्याने दिला नसेल तर तुम्हाला जो एक मेल आलेला असतो त्या मेलवरती तो पासवर्ड असतो. तर चला आता मित्रांनो, मी माझा ईमेल आणि पासवर्ड टाकून घेतो, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. 1 ते 2 मिनिटात मित्रांनो आपली आयडी, आपला डॅशबोर्ड तुमच्या समोर येतोय. हे झालं मित्रांनो एक स्टेप. इथून तुम्ही तुमची आयडी लॉग आउट सुद्धा करू शकता. ही झाली फर्स्ट स्टेप. तर याच्यानंतर अजून एक स्टेप आहे, तर तिथून तुम्ही तुमचा डॅशबोर्ड डायरेक्टली ओपन करू शकता, ते सुद्धा तुम्हाला दावतो. डायरेक्ट तुम्ही क्रोमवरती जाऊ शकता, thesuccesswave.in असं सर्च करून डायरेक्ट इथं बघा the success wave home येतं. इथं खाली लॉग इनचं ऑप्शन आहे बघा, डायरेक्ट लॉग इन वरती क्लिक करून तुम्ही इथून सुद्धा तुमचा ईमेल आणि पासवर्ड टाकून तुमची आयडी ओपन करू शकता. मित्रांनो, इतकं सोपं आहे. आयडी ओपन केल्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या जातील नेक्स्ट ट्रेनिंगमध्ये. आता तुम्हाला मित्रांनो समजलं असेल आपला डॅशबोर्ड कसा ओपन करायचा.